नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. ramdas kadam यांनी आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करून भूखंड घोटाळा केला. मुंबईतील पत्रकार परिषदेतून माजी मंत्री अनिल परब यांचा गंभीर आरोप. नवी मुंबईतील पावणे कोपरखैरणे एमआयडीसीतील नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनीला भीषण आग. नियमित कर भरणाऱ्यांचा चिपळूण नगरपालिका करणार सन्मान. मुख्याधिकारी विशाल भोसलेंची नवी संकल्पना. आणि गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या लाखो चाकरमान्यांचा प्रवास होणार सुखकर. गणेशोत्सवासाठीचे आरक्षण दहा मे पासून होणार खुले. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई येथे आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माजी मंत्री अनिल परब यांनी शिवसेनेचे नेते ramdas kadam यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. यावेळी ramdas kadam यांनी आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करून भूखंड घोटाळा केला, तसेच जांभुर्डे येथील भूसंपादित जागेचा देखील घोटाळा केल्याचा आरोप अनिल परब यांनी केलाय. यावेळी आरोप करत किरीट सोमय्या आणि ramdas kadam यांच्यावर अनिल परब यांनी निशाणा साधलाय.
खेडमध्ये एक नगरपालिकेच्या मालकीचा भूखंड होता. त्या नगरपालिकेच्या भूखंडाचा नंबर आहे चौदाशे नव्वद आणि त्यापैकी सोळाशे चौरस मीटर ही जागा त्याच्यामध्ये ramdas kadam यांच्या शिवतेज आरोग्य संस्थेने लाटलेली आहे. आता ही लाटली कशी? याच्यात नियमाचा कुठे कुठे भंग झाला? ही जागा खेड नगरपालिकेची आरक्षित जागा आहे हरित पट्ट्यासाठी. आपल्याला माहिती आहे की जेव्हा हरित पट्टा असतो, ग्रीन झोन असतो, तिथे कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही. अशा प्रकारचं आरक्षण लपवून खेड नगरपालिकेकडनं हा भूखंड लाटला गेला. त्याच्यावर शिवतेज आरोग्य संस्थेचं बांधकाम झालं. शिवतेज आरोग्य संस्था ही दाखवली गेली की आरोग्य संस्थ आरोग्याशी संबंधित काम करणारी संस्था आहे. भूखंडावरती एक प्रकारे बांधकाम करताच येत नाही, कारण ते हरित पट्ट्यात आहे आणि हरित पट्ट्यात असताना ते आरक्षण लपवून स्वतःच्या संस्थेसाठी हा भूखंड मिळवला, त्याच्यावर बांधकाम केलं. बांधकामाचे निकष देखील त्यांनी डावलले. बांधकामामध्ये तिकडे जर आरक्षण लपवून जर त्यांना प्लॉट मिळालेला होता तरी देखील तो प्लॉट सुरुवातीला तीन वर्ष, नंतर सात वर्षासाठी देता येतो. परंतु यांनी सुरुवातीला नऊ वर्ष आणि नंतर नव्याण्णव वर्षासाठी हा प्लॉट त्यांनी ताब्यात घेतला. शासनाच्या नियमाप्रमाणे महिन्याला शंभर रुपये भाडं होतं. यांनी खेड नगरपालिकेचे ठराव केले की वर्षाला शंभर रुपये भाडं, ते देखील त्यांनी भरलेलं नाही.
जी सगळी बांधकामाच्या परवानग्या होत्या यात सगळ्या घोटाळे केलेले आहेत, त्याच्यात खोटे दाखले आहेत, त्याच्यात खोट्या परवानग्या आहेत आणि अशा प्रकारचा हा भूखंड लाटण्याचं काम हा शिवतेज आरोग्य मंडळाने, शिवतेज आरोग्य संस्थेने केलेला आहे. या संस्थेचे अध्यक्ष, तत्कालीन मंत्री, विरोधी पक्ष नेते हे सगळे पदावर असताना केलेले आहे. हे बांधकाम आजही पूर नियंत्रण रेषा जी आहे या पूर नियंत्रण रेषेच्या अखत्यारीत येतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सगळे निकष डावलून यांनी केलेले आहे. ज्या सदानंद कदम यांच्या रिसॉर्टच्या बाबतीमध्ये सीआरझेडच्या कायद्याचं उल्लंघन होतं म्हणून आणि त्याचं पाणी समुद्रात जातं म्हणून ईडी आली, पूर्ण चौकशी केली, अकरा महिने सदानंद कदम यांना अटक केली. किरीट सोमय्या वारंवार तिकडे हातोडा घेऊन जात होते. माझा साधा प्रश्न असा आहे, किरीट सोमय्यामध्ये जर हिंमत असेल तर ramdas ना कदम यांच्या या सगळ्या प्रकरणाची त्यांनी चौकशी करावी. सगळी कागदपत्र ही माझ्या हातात आहेत, ही किरीट सोमय्याला मी पाठवणार आहे. आणि ह्या नागड्या पोपटाची किती हिंमत आहे ती मला बघायची आहे का फक्त कुत्र्यासारखं विरोधी पक्षाच्या अंगावरती भुंकायचं, त्यांना सतवायचं. हिंमत असेल तर रामदास रामदास कदमांची चौकशी कलेक्टरकडे जाऊन मागा. तुझ्यात तर हिंमत नाहीच आहे हे आम्हाला दिसतंय, कारण तू भाडोत्री आहेस. तुला फक्त भुंकायला सांगितलं तर तू भुंकतो. हिंमत असेल तर ramdas kadam आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या बाबतीमध्ये ही चौकशी करा. एक जांभुर्डे नावाचं गाव आहे खेडमध्ये, येथे जमीन भूसंपादन करण्यात आलं. ramdas kadam यांची जी दोन मुलं आहेत, योगेश ramdas kadam व सिद्धेश ramdas kadam, या योगेश ramdas kadam आणि सिद्धेश ramdas kadam यांची पंधरा गुंठे तिथे जागा होती. पंधरा गुंठे जागा होती, सात बारावरती पंधरा गुंठे जागा आहे. यांनी मोबदला वसूल कितीचा केला? अठरा गुंठे, अठरा पॉईंट पाच गुंठ्याचा. म्हणजे तिकडे देखील कागदपत्रांमध्ये हेराफेरी करून सरकारकडनं अतिरिक्त पैसे उचलले, एक पंचेचाळीस लाख रुपये त्यांनी त्याचे उचलले. आणि त्या उपर त्यांनी आता तोच प्लॉट तेहतीस गुंठ्यासाठी त्यांनी एनए करायची परवानगी मागितलेली आहे. म्हणजे ज्या प्लॉटचं ॲक्विजिशन झालेलं आहे, ज्याचे पैसे यांनी घेतलेले आहेत, तोच प्लॉट आता ते म्हणतात ॲक्विजिशन झालेलं नाही, आम्ही आम्हाला एनएची परमिशन द्या. म्हणजे सरकारच्या पदावरती बसलेले आहेत yogesh kadam हे आमदार आहेत, त्यांचा भाऊ आता प्रदूषण महामंडळाचा अध्यक्ष आहे.
ramdas kadam मंत्री होते, विरोधी पक्षनेते होते, आमदार होते, म्हणजे आपल्या शासकीय पदाचा वापर करून त्यांनी हे सगळे, हे तर फक्त मी आज किरीट सोमय्याला सॅम्पल टेस्ट म्हणून दोन केसेस देतोय. असे विविध बारा ते तेरा घोटाळे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मी बाहेर काढीन. ramdas kadam यांनी स्वतःच्या सख्या भावाला देखील सोडलेलं नाहीये. आमची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्यावरती दगड मारायचे हे काम केलंय. आता काचेची घरं कशी फटाफट फुटतील ही दोन उदाहरणं मी आज किरीट सोमय्यांकडे पाठवतोय. किरीट सोमय्यांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करावा. ramdas kadam आणि त्याच्या दोन्ही मुलांना आत टाकण्याची जी भाषा आमच्याबद्दल करत होता ना, अनिल परब को तो अंदर जाना ही पडेगा, हिंमत असेल तर ramdas kadam आणि त्याच्या दोन्ही मुलांना आतमध्ये टाकून दाखवावं. त्याचबरोबर या प्रकरणाची ईडीची चौकशी देखील किरीट सोमय्यांनी मागावी.
मुदतीत व नियमित कर भरणाऱ्यांचा चिपळूण नगरपालिका प्रशासन सन्मान करणार आहे. करवाढीचा टक्का वाढवण्यासाठी चिपळूण नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी ही नवी संकल्पना आणली आहे. सध्या वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मालमत्तांना सील करण्याची धडक कारवाई सुरू झाल्याने त्याचा चांगला परिणाम होतोय. कारवाई करण्यास पथके जाताच कराची रक्कम भरली जाते. यातूनच दोन दिवसात सुमारे पन्नास लाख रुपये वसुली झाली असून आतापर्यंत तेरा कोटी रुपये जमा झाले आहेत, अशी माहिती समोर येते. पालिका प्रशासनाच्या या धडक कारवाईचा एक भाग म्हणून एक एप्रिलपासून थकबाकीदारांना वार्षिक चोवीस टक्के दंड आकारण्यात येणार आहे.
आपण वेगवेगळ्या पद्धतीने वसुली वाढवण्यासाठी मोहीम हाती घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नव्यानं आपण जे आपले नियमित पे करणारे मालमत्ता धारक आहेत, जे टॅक्स आपल्याला नियमित देतात, त्यांचा देखील आपण सन्मान करणार आहोत. आणि एक आपल्या शहराच्या विकासामध्ये ते नियमित टॅक्स देऊन, टॅक्स पे करून हातभार लावत असतात, त्याबद्दल त्यांना आपण एक thank you म्हणून किंवा त्यांचा एक छोटेखानी त्यांना एक अभिनंदन अभिनंदन पत्र पाठवून सन्मान करणार आहोत. आत्तापर्यंत आपल्याकडे बारा कोटी तेवीस लाख एवढी वसुली झालेली आहे. काही चेक जे आहेत ते ह्या मार्च एंडमुळे बँकात पाठवलेले आहेत, बँकांकडे ते क्लिअर होऊन येतील. त्याच्यामुळे काही आकडा अजून त्याच्यामध्ये वाढ होऊ शकतो.
यंदा सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवाची धामधूम सुरू होणार आहे. कोकण रेल्वे मार्गावर सोडण्यात येणाऱ्या रेल्वे गाड्यांचे आरक्षण एकशे वीस दिवस आधीच म्हणजेच दहा मे पासून खुले होणार असल्याने गणेश भक्त चांगलेच सुखावले आहेत. नियमित रेल्वे गाड्यांसह गणपती स्पेशल गाड्यांची आरक्षित तिकिटे मिळण्यासाठी चाकरमान्यांची तिकीट खिडक्यांवर चढाओढ सुरू होणार आहे. गणेशोत्सवासाठी लाखो चाकरमानी कोकणात दाखल होतात. यंदा सात सप्टेंबरला गणरायाचं आगमन होणार आहे. कोकण रेल्वे मार्गावर नेमक्या किती गणपती स्पेशल चालवणार हे अद्याप रेल्वे प्रशासनाने जाहीर केलेले नसले तरी दहा मे पासून गणेशोत्सवात धावणाऱ्या गाड्यांचं आरक्षण खुलं होणार आहे.
त्यामुळे चाकरमान्यांना गणपतीसाठी गावी येण्याचं नियोजन करणं आता सुखकर होणार आहे. मुंबईच्या नरिमन पॉइंटच्या धर्तीवर रत्नागिरी जिल्ह्यातील पहिला ग्रोयान्स बांधारा दापोलीतील अंजरले समुद्रात बांधण्याचं काम हाती घेण्यात आलंय. मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांकडून जागेची पाहणी देखील करण्यात आली आहे. या बांधाऱ्याचा फायदा खाडीतील मासेमारी बोटींना होणार आहे. आंजर्लेतील पर्यटनाला देखील याचा मोठा फायदा होणार आहे. हे काम दोन ते तीन महिन्यात पूर्ण होईल असे मुंबईतील मेरीटाईम बोर्डाचे मुख्य कार्यकारी अभियंता आर एम गोसावी यांनी सांगितले. खाडी व समुद्राच्या मुखाशी गाळ साठल्याने अनेक वेळा समुद्राच्या मुखाशी बोटी भरकटून बोटींना जलसमाधी मिळते. मात्र या बांधाऱ्यांमुळे खाडीतील पाणी पातळीत वाढ होणार आहे. तसेच खाडीतील गाळ काढला जाणार असल्याने बोटींना ये जा करणं देखील सोयीचं होणार आहे. त्यामुळे दुर्घटना देखील टळणार आहेत. त्यामुळे थेट समुद्राच्या पाण्यात जाऊन पर्यटकांना आनंद लुटता येणार आहे.
की भविष्यात पण ज्या काही बोटी नऊ ज्याच्या जातील वरती खाडीतून आतमध्ये त्यांना पाण्याची खोली मिळेल, वाळू साचणार नाही. आणि हे अजून आपण जवळजवळ साडेसातशे मीटर आतमध्ये जाणार आहे. आता आपण निम्म्यापर्यंत आलेलो आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण आज जाणार आहे. आणि याचं डिझाईन आम्ही पुण्याच्या सी डब्ल्यू पी आर एसकडून प्राप्त करून घेतलेलं आहे. त्यांनी अशा पद्धतीने डिझाईन दिलेलं आहे की एकदा हे बंधारा पूर्ण केला आणि गाळ काढून टाकला की नंतर इथं गाळ साचणार नाही, अशा पद्धतीचं काम. पर्यटनाला सुद्धा या बंधाऱ्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा होईल, कारण बंधारा पूर्ण झाला की वरती कॉन्क्रीटचा रस्ता आपण करणार आहे. त्याच्यानुसार लोकांना साडेसातशे मीटर आतमध्ये जाता येईल व तिथे जाऊन फोटोग्राफी वगैरे करता येईल, थांबता येईल, सनसेट वगैरे बघता येईल लोकांना, अशा पद्धतीने फायदा होईल. आणि त्याचप्रमाणे इकडे जे काय टर्टल नेस्टिंगच्या साठी जे राज्यातून लांब लांबून लोक पर्यटक आणि संशोधक येतात त्यांनासुद्धा याचा फायदा होईल आणि एक चांगलं स्वच्छ आणि क्लीन जागा त्यांना मिळेल थांबण्यासाठी, डिस्कशन करण्यासाठी, फोटोग्राफीसाठी, फॅमिली वगैरे पण लोक घेऊन येऊ शकतात या ठिकाणी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीमध्ये मतदान जनजागृती प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. या प्रभात फेरीमध्ये रत्नागिरी नगर परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मतदान जनजागृतीपर या रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी मतदारांना निवडणुकांमध्ये मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी संदेश दिलाय. तसेच या रत्नागिरी नगर परिषदेच्या शाळांमधून मतदान जनजागृती कार्यक्रमांतर्गत निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा देखील घेण्यात येणार आहेत.
प्रभात फेरी मतदान जनजागृती नगर परिषद शाळा क्रमांक नऊ किल्ला या शाळेमार्फत या परिसरामध्ये काढण्यात येत आहे. या प्रभात फेरीमध्ये आमच्या पहिली ते सातवीचे सर्व विद्यार्थी, शिक्षक सर्व सहभागी झालेले आहेत, जेणेकरून मतदारामध्ये मतदानाविषयी जनजागृती होऊन मतदानाचा टक्का वाढावा, प्रत्येक मतदार हा मतदान केंद्रापर्यंत सात मेला कसा येईल याचाच हा स्वीप जनजागृती कार्यक्रमाचा उद्देश आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आमच्या आज प्रभात फेरी आहे. याच्यानंतर पुढील काही टप्प्यांमध्ये विविध स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा आमची शाळा अतिशय उत्तमरित्या सहभागी होऊन मतदान जनजागृती करण्यास हातभार लावणार आहे.
नवी मुंबईतील पावणे कोपर खैरणे एम I D C मधील नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनीला आज भीषण आग लागली आहे. ही आग कशामुळे लागली हे कारण आगीचं अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून केमिकल कंपनी असल्याने आग पसरण्याची भीती व्यक्त करण्यात येते. तसेच एम I D C असल्याने आजूबाजूला अनेक केमिकल कंपन्या देखील आहेत, त्यामुळे या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. रत्नागिरी शहरात मध्यंतरी गटाराचे काम करण्यात आले. रस्त्यांपेक्षा गटारांच्या असलेल्या जादा उंचीमुळे त्यातून पाणी वाहून कसे जाणार असा सामान्य नागरिकांना त्यावेळी प्रश्न पडला होता. अशा पद्धतीची अनेक गटारे शहरभर बांधण्यात आली आहेत. जेल नाक्यापासून बांधण्यात आलेल्या नव्या गटारातील पाणी सार्वजनिक बांधकाम गेटजवळ असलेल्या गटारांमधून चक्क रस्त्यावर नदीप्रमाणे वाहत आहे. संपूर्ण जयस्तंभ सर्कल परिसरात दुर्गंधीयुक्त गटाराचं सांडपाणी पसरले. सार्वजनिक बांधकाम खात्याजवळील बस स्टॉपजवळील गटारातून हे पाणी गटारात तुंबल्यामुळे बाहेर येताना पाहायला मिळते. मात्र समोरच असलेल्या नगर परिषदेच्या प्रशासनाला त्याची कोणतीही जाणीव नसल्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात येते. सकाळच्या वेळेत ह्या गटारातून नेमके सांडपाणी कुठून येते याचा शोध नगरपालिका घेत आहे की नाही? मुळात बांधण्यात आलेली गटारे एकमेकांना जोडण्यात आली नसल्यामुळे हे पाणी गटारातून सरळ रस्त्यावर बाहेर येत आहे. जयस्तंभ परिसरामधूनच जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख अधिकारी जात येत असतात. रत्नागिरी नगर परिषदेचे कार्यालय समोरच आहे. असे असताना हे सांडपाणी वाहून परिसरात येत असल्याने हा संतापजनक प्रकार सतत घडत असून यावर नगर परिषद प्रशासन उपाययोजना का करत नाही असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. सध्या फेब्रुवारी महिन्यापासूनच पर्यटनाविना असणाऱ्या दापोली पर्यटन क्षेत्रात अर्थात मिनी महाबळेश्वरमध्ये पंधरा एप्रिल नंतर पुन्हा गर्दी पाहायला मिळेल अशी माहिती लाडघर येथील हॉटेल व्यावसायिक नरेश पेडणेकर यांनी दिली आहे. सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असल्याने पर्यटकांची पावले पर्यटन क्षेत्राकडे वळलेली नाहीत, परंतु पंधरा एप्रिल नंतर परीक्षा संपत असल्याने आणि शाळांना सुट्ट्या लागत असल्या कारणाने पर्यटकांनी मिनी महाबळेश्वर बहरणार आहे. पर्यटकांनी एप्रिल महिन्यामध्ये हॉटेल बुकिंग करण्यास सुरुवात केली असल्याचं समोर आले. दापोली तालुक्यातील कर्दे, मुरुड, लाडघर, हरणे, पाळंदे, आंजर्ले, केळशी या गावांमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी होते. मात्र सध्या पर्यटक नसल्याने समुद्रकिनारी शांतता पाहायला मिळते. परंतु पंधरा एप्रिल नंतर पर्यटक दापोली समुद्रकिनाऱ्यांवर मोठ्या संख्येने दिसून येतील असा विश्वास दापोलीतील हॉटेल व्यावसायिकांनी व्यक्त केलाय. विकासात्मक बदल घडताना आता शहराप्रमाणेच ग्रामीण भागात देखील टोलेजंग इमारती आणि आर सी सी घरे उभी राहायला लागली आहेत. मात्र गावात वेगळे घरपण टिकवण्याच्या दृष्टीने मातीचे घर तयार करून पूर्वीचा तोच आनंद पर्यटकांना देण्याचा प्रयत्न वेंगुर्ले तालुक्यातील परुळे बाजार येथील इंजिनियर तरुणाने केलाय. जे जे स्कूल ऑफ आर्टमधून फाईन आर्टची डिग्री घेतलेल्या अमित तेलीने मागील चार ते पाच वर्षापासून परदेशी पर्यटकांनाही आपलेसे केले. पर्यटनाच्या दृष्टीने जगभरात सिंधुदुर्ग जिल्ह्याची ख्याती दिवसेंदिवस वाढत चालली आहे.
मात्र शहरी संस्कृती ग्रामीण भागात देखील पसरू लागली आहे. जुनी मातीची घरे पाहून त्या जागी नवीन आरसीसी स्लॅबची घरे उभी राहू लागलेत. म्हणूनच अमितने आपल्या गावातच दोन गुंठे जमिनीवर एक टुमदार मातीचे लिंपण असलेले कौलारू घर उभारले.
अ, माझं फाईन आर्ट झालं आहे आणि मी मुंबईला होतो. फाईन आर्ट माझं मुंबईला झालं आहे आणि माझं बालपण इथे गेलं आहे. त्यामुळे कसं मुंबईला जाऊन जॉब करण्यात एवढा इंटरेस्ट नव्हता. म्हटलं गावी जायचं होतं, गावी जाऊन काहीतरी असं युनिक करावं असं इच्छा होती. म्हटलं टुरिझम एक चांगला इकडे स्कोप आहे आणि आम्हाला एक माझ्या गावात एअरपोर्ट झालं आहे, त्यामुळे ते एअरपोर्टचा एक माझा प्लस पॉईंट होता. म्हटलं टुरिझमने टुरिझम एक आपण विषय घेऊन आपण गावी समजा आलो तर काहीतरी वेगळा विषय घेऊन आपण गावी सेटल होऊ शकतो. म्हणून मग असं इको फ्रेंडली कन्सेप्ट माझ्या डोक्यात आली. म्हटलं असं काहीतरी आपण वेगळं युनिक घर बांधूया, मग ते पर्यटकांना आकर्षित करेल, त्यांना असं वाटेल बाबा आपण ह्या घरात राहूया, मग त्या एन्जॉय करूया. त्या हिशोबाने मग मी डिझाईन तयार केलं, एक छोटंसं डिझाईन केलं, मग त्यातला असं मोठं रूप दिलं आणि मग हे आपल्या समोर हे सात माणूस निसर्गाशी पूर्णपणे बांधील राहायला पाहिजे. म्हणजे प्लॅस्टिकचा अजिबात वापर करताना ही माझी चांगली अशी इच्छा होती. त्यामुळे कसं म्हटलं एक इको फ्रेंडली थीम घेऊन पूर्ण घर बांधायचं. म्हणजे घरातलं सगळं माती आणि लाकूड ह्या नॅचरल गोष्टीनेच आतमधल्या वस्तू सगळ्या आपण वापरायच्या. म्हणजे घराची भिंत सगळं मातीची, खाली जमीन आहे तिची पण मातीची, फर्निचर सगळं लाकडी, प्लॅस्टिकचा अजिबात वापर नाही. म्हणजे आपल्या तब्येतीला पण चांगलं असतं आणि आपल्या पूर्णपणे एन्व्हायरमेंटला पण नैसर्गिक वस्तूही चांगली असते. आणि त्याला नॅचरल कुलिंग पण असतं, म्हणजे गरमीत आतमध्ये थंडपणा आणि थंडीत आतमध्ये उबदारपणा, हे एक मातीच्या घराचं एक चांगलं वैशिष्ट्य आहे.
रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यात सुमारे दोन हजार दोनशे पेक्षा अधिक हेक्टरमध्ये आंब्याची लागवड आहे. पाबरे धरण क्षेत्रात फार चांगल्या पद्धतीची लागवड असलेल्या आंबा बागायती आहेत. तर तोराडी, बंडवाडी, पंगलोली, मेंदडी, मेंदडी कोंड, खामगाव, आंबेत, संदेरी, केलटे, फळसप, सालाविंडे, कोडे, तळवडे येथील बहुतांश बागायतदार सेंद्रिय खते व औषधांचा वापर करतात. या परिसरात आंब्याचे उत्पादन चांगले येते. दर्जेदार स्वाद, चव असलेला आंबा म्हणून येथील फळांची प्रसिद्धी आहे. कोकणातील हापूसची कलमांची अन्य राज्यांतून देखील मोठ्या प्रमाणात लागवड झाली आहे. त्यामुळे हापूस कोकणातील व अन्य राज्यांतील वेगवेगळ्या प्रकारची बाजारात आवक वाढली आहे. यावर्षी अवकाळी पावसाने आंबा बागायतदारांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळालं. यावर्षी आंबा उत्पादनामध्ये घट असल्यामुळे आर्थिक टंचाई देखील निर्माण झाली आहे, असं व्यापारी वर्गातून बोललं जातंय. रायगड जिल्ह्याच्या तळा शहरातील मुंड्याची वाडी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक सत्तावीस मार्च ते एक एप्रिल पर्यंत आयोजित करण्यात आलेल्या या सप्ताहात ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, हरिकीर्तन, कलश स्थापना, वीणापूजन, ध्वजारोहण, सत्यनारायणाची महापूजा आदी कार्यक्रम पार पडले. याशिवाय महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजता ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
टाळ मृदुंग व भजनाच्या तालावर उत्साहात ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मुंड्याची वाडी ग्रामस्थ, महिला मंडळ व शहरवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासहित. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.